लाल शर्टवाला कोण आहे, चेहरा त्याने दाखवायला काय अडचण आहे?
कोणाचा हात आहे रे? माझ्या डोळ्यात गेला पूर्ण.
जर त्याने एवढं सगळं पैसे अर्धे हे दाखवत आहे तर त्यांनी
नाही, हात हाईट ना फाईट.
हे लेटसअप खाली घ्या रे.
संपूर्ण चेहरा दाखवायला पाहिजे होता, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं.
हा, घेतो घेतो.
म्हणून आमचा सवाल आहे त्यांना, आणि स्वतः महेंद्र शेटनी खुलासा केलेला आहे, जर ह्याच्यात मी आढळलो तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईन.
ओके, मी घरी घेऊन नाही जात.
ह्याच्या पलीकडे अजून काय सांगायला पाहिजे ते सांगा आम्हाला.
चर्चा अशी होते की राष्ट्रवादीने तो व्हिडिओ जो आहे
पण भरत शेठ, तुम्ही
कोण आहे?
तो रायगडमध्ये पुरवलेला आहे,
खांद्यावर ठेव ना.
नाही,
त्यामुळे
ठेव ना खांद्यावर.
ते आम्हाला आता शोधावं लागेल.
खूप पुढे आलाय.
खांद्यावर ठेव, हात डोकं ठेव
हा तुम्हाला वाटतं असं राष्ट्रवादीने पुरवला असेल?
नाही, आम्ही डायरेक्ट आरोप नाही करू शकत जोपर्यंत खात्री नाही करत तशी, कारण अंबादासने खात्री नाही केली
ठेवा.
लेटसअप खाली करा मग.
आणि त्याने व्हिडिओ पाठवलेला आहे.
खालीचे रे.
पण जे आमच्या महेंद्र शेटने सांगितलेलं ते योग्य आणि रस्ता आम्हाला दिसतंय. त्यांनी पूर्ण बॉडी चेहरा दाखवावा आणि आमचा राजीनामा.
पण शिवसेनेच्याच
विरोधक असं म्हणतायत की सरकार तुपाशी आहे आणि शेतकरी उपाशी आहे या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हो, गोडसे मागे ना जरा, थोडं मागे
विरोधकांकडे भांडवल काय आहे, हत्यार काय आहे,
बरं, मी काय म्हणतो, शिवसेनेच्याच मंत्र्यांचे काय व्हिडिओ येतात?
या.
काय बोलू नको रे.
मग ते शोधावं लागतील.
फक्त शिवसेनेच्याच मंत्र्यांचे
म्हणून सांगतो नाही, ठीक आहे, ते आता आम्ही काय सांगू शकत नाही.
अहो, तुम्ही पालकमंत्री पदाचे दावेदार आहात आणि तुमचं संख्याबळ जास्त आहे.
तुमचं LCD
रायगडमध्ये सेनेचे आमदार जास्त आहेत आणि अशामध्येच कुठेतरी संख्याबळ कमी करायचं सुरू आहे का?
डॅमेज करण्यासाठी हे सगळं होतं.
असं दाखवून संख्याबळ कमी नाही होत.
थोडंसं लेफ्ट साईडला
आम्ही
नाही नाही,
थोडं,
काम करणारे
दावेदार तुम्ही पालकमंत्री पदाचे आहात,
कारण काय तुमची केबल आहे ना,
नाही, नाही, तो भाग
4 आमदार आहेत रायगडमध्ये
कॅमेरा
वेगळा आहे.
तुमचे.
ते झूम झुमिंग झुम आउट.
मी काय बोलतो, दावेदार आहे सगळं आहे, परंतु ह्या गोष्टीची तसं काही हे नाही आहे. पण जे काय आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याची पूर्ण खात्री निश्चित खात्री करून आम्ही तुम्हाला ते
हे प्रेशर टेक्निक आहे का?
महायुती सरकारला वर्ष झालं, पालकमंत्री पदाचं कधी?
हे प्रेशर टेक्निक केलं जातंय शिवसेनेवर?
असू शकतं, सांगू शकत नाही आहे, परंतु नाही ते आता तुम्हाला तसं सांगू
म्हणजे प्रेशर टेक्निक असू शकतं कोणाचं?
अदृश्य शक्ती कोणाची?
नको. अदृश्य दृश्य जे काय त्याला आम्ही सामोरं जायला तयार आहोत. ज्याला कर नाही त्याला डर नाही, आणि त्या उक्तीप्रमाणे आमच्या आमदारांनी सांगितलेलं आहे. आणि जे वस्तू त्यांनी जर एवढं ठासून सांगितलेलं आहे की त्यांनी चेहरा दाखवावा आणि माझा राजीनामा घ्यावा, ह्याच्या पलीकडे अजून काय पाहिजे तुम्हाला?
पण या प्रेशर टेक्निकला तुमचं पण प्रत्युत्तर असणार आहे?
100%. कारण जर आम्हाला नाहक बदनाम करायचा जर कोण प्रयत्न करत असेल तर ते आम्ही सहन नाही.
तुम्ही मुख्यमंत्री
तुम्ही म्हणता विरोधकांकडे मुद्दा नाही, पण जे मुद्दे थोडं खाली घ्या हो अरे तोंडात
हो, गोडसे गोडसे मागे या. अहो गोडसे मागे या ना.
ही वस्तुस्थिती आहे.
चालले बूम सगळे.
कारण हो, आज आम्ही
याबद्दल शिंदे साहेबांसोबत तुमचं काय बोलणं झालं?
नाही, आता आम्ही आलोय, आता आम्ही प्रश्नोत्तराचा तास संपला का मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर
तुम्ही मागे या.
बर बर.
घालून आम्ही त्याची खात्री करणार.
संतोष.